अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत न मिळाल्यामुळे मंत्रिमंडळ बैठकीत पुन्हा एकदा मंत्री आक्रमक झाले. सलग दुसऱ्यांदा कॅबिनेटमध्ये मंत्र्यांची आणि अधिकाऱ्यांच्या कामकाजावरती नाराजी बघायला मिळाली. नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं असतानाही अद्याप मदत न मिळाल्यामुळे अनेक मंत्री आक्रमक झाले. पुढच्या दोन आठवड्यात तात्काळ मदत देण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. तर आता अतिवृष्टी झाल्यामुळे कोकणातील धानाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे मदत लवकर देण्यात यावी अशी मागणी अनेक मंत्र्यांनी आजच्या कॅबिनेटमध्ये केली. यासाठी थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी राहुल झोरी यांच्याकडे. राहुल, कोणाची नेमकी दिरंगाई आहे, शेतकऱ्यांना मदत वेळेत का मिळत नाही आणि यावरनं मंत्र्यांनीच जो काही आज ताशेरे ओढले त्याबद्दल काय सांगाल?
अगदी खरंच श्वेता, सलग दुसऱ्या कॅबिनेटमध्ये मंत्री विरुद्ध अधिकारी हा संघर्ष अतिवृष्टीची मदत मिळताना पाहताना दिसतो. एकंदरीत बघितलं तर राज्य सरकारनं हजारो कोटींची मदत जाहीर केली खरी, मात्र प्रत्यक्ष पातळीवर, स्थानिक पातळीवर ही मदत मिळताना शेतकऱ्यांना अनेक अडथळ्यांना सामोरं जावं लागतंय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगदी सरसकट पंचनाम्यांचे तालुके घोषित करून देखील त्या ठिकाणी जर त्याचा क्रायटेरिया ठरवला जात असेल, त्या ठिकाणी मदत जर अपुरी पडत असेल आणि पुरवठा व्यवस्थित होत नसेल तर त्याचा संपूर्ण राग जो आहे तो शेतकऱ्यांचा थेट सरकारवर येतोय आणि या सगळ्याला कुठे ना कुठे अधिकारी जबाबदार आहेत असं वारंवार मंत्र्यांचं म्हणणं होतं. मागच्या कॅबिनेटमध्ये देखील यावर जोरदार ताशेरे जे आहेत ते अधिकाऱ्यांवर ओढले गेले होते आणि पुन्हा एकदा सलग दुसऱ्या कॅबिनेटमध्ये देखील अधिकाऱ्यांचा याच कारभारावर आज सर्वच मंत्र्यांनी जवळपास थेटपणे नाराजी व्यक्त केली आहे. या सगळ्या गोंधळानंतर आता मुख्यमंत्र्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये दोन आठवड्यामध्ये संबंधित शेतकऱ्यांना खरं तर अतिवृष्टीमुळे राज्यभरात सगळीकडे हाहाकार माजला असताना मदत जाहीर करून देखील, पैसे पुरवून देखील जर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नसतील तर आता हे खपवून घेणार नाही. येत्या दोन आठवड्यांमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना जाहीर झालेली मदत त्यांच्या खात्यावर वर्ग करण्याचे थेट आदेश जे आहेत ते मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात दिलेले आहेत. श्वेता.
राहुल, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.
आज मंत्रिमंडळाने I C C world कपमध्ये भारतीय महिलांच्या चमूने वर्ल्ड कप जिंकून जी दैदिप्यमान कामगिरी केलेली आहे त्याबद्दल मंत्रिमंडळाने अभिनंदनाचा प्रस्ताव पारित केलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्रातल्या तीन खेळाडू, ज्याच्यामध्ये स्मृती मानधना आहे, ज्याच्यामध्ये जेमिमा रॉड्रिग्स आहे, ज्याच्यामध्ये राधा यादव आहे, या तिन्ही खेळाडूंचा सत्कार हा राज्य सरकारच्या वतीनं केला जाईल आणि आपल्या धोरणानुसार त्यांना कॅश प्राईज देखील त्या ठिकाणी दिलं जाईल आणि सर्व परीने त्यांनी जो काही या ठिकाणी भारताची मान उंच केलेली आहे त्या संदर्भात सर्व प्रकारे त्यांचा सन्मान करण्याचा निर्णय आज आपण घेतलेला आहे. त्याचप्रमाणे पुढच्या काळामध्ये जेव्हा शक्य असेल त्यावेळी ही टीम, संपूर्ण टीम ज्यावेळेस मुंबईमध्ये असेल त्यावेळेस त्या टीमचाही सत्कार आम्ही निश्चितपणे करणार आहोत. आज राज्य मंत्रिमंडळाने आपलं जे महात्मा फुले जनारोग्य योजना आहे, या योजनेच्या अंतर्गत तेराशे आजार आतापर्यंत अधिसूचित आपण केले होते. आज जवळपास त्याच्यामध्ये वाढ करून तेवीसशे नव्याण्णव म्हणजे चोवीसशे आजारांकरता आपण त्या ठिकाणी या योजनेच्या अंतर्गत मान्यता दिलेली आहे. त्यामुळे आता चोवीसशे म्हणजे तेवीसशे नव्याण्णव आजाराकरता पाच लाखापर्यंतचा सगळा खर्च हा सर्व नागरिकांकरता या योजनेच्या अंतर्गत केला जाईल. आणि काही आजार असेही चिन्हित केलेले आहेत की ज्यामध्ये अधिकचा खर्च आहे, असे जे आजार आहेत त्याही आजारांमध्ये चिन्हित आजारांमध्ये दहा लाख किंवा त्यापेक्षा जास्त खर्च देखील देण्याचा निर्णय हा राज्य सरकारच्या वतीनं घेण्यात आलेला आहे. यासोबत अनेक आजारांचे जे पॅकेजेस आहेत हे आता नवीन रेटने म्हणजे काही ठिकाणी आपण जवळपास दुप्पट रेट केलेला आहे, त्यामुळे देण्याचा निर्णय केला आहे. यामुळे हॉस्पिटल्सची मागणी देखील मोठ्या प्रमाणात पूर्ण होणार आहे आणि महाराष्ट्रातल्या गोरगरिबांना पूर्णपणे त्या ठिकाणी मोफत आणि चांगल्या पद्धतीचा उपचार मिळण्याच्या संदर्भातला मार्ग खुला झालेला आहे. काल परवा जी काही आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये बिबट्याच्या माध्यमातून जी काही मृत्यूची घटना झालेली आहे, अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची घटना आहे. एकीकडे काही भागांमध्ये वाघाच्या माध्यमातून आणि विशेषतः या भागामध्ये तर बिबट्याच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात अशा प्रकारच्या घटना घडतायत. मुळात एक अंदाज असा आहे की जवळपास तेराशे बिबट त्या ठिकाणी आता पूर्ण म्हणजे पुणे जिल्हा असेल, लगतचा नगर जिल्हा असेल, या सगळ्या भागांमध्ये आज त्यांचं विचरण चाललेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी आता आम्ही केंद्र सरकारशी चर्चा करतो आहोत. आता माझं प्राथमिक बोलणं आलं आणि मी आता परत केंद्रीय वनमंत्री महोदयांशी चर्चा करतो आहे. या संदर्भात वळसे पाटील साहेब देखील माझ्याकडे आले होते. वळसे पाटील साहेबांनी देखील त्या ठिकाणी अतिशय गंभीरतेनं हा सगळा मुद्दा मांडलेला आहे आणि आम्ही केंद्र सरकारला विनंती करणार आहोत की एकीकडे हे बिबटे जे आहेत हे काही प्रमाणात पकडून आणि ज्या ठिकाणी रेस्क्यू सेंटर्स आहेत त्या ठिकाणी ते देण्याची आम्हाला त्यांनी परवानगी द्यावी आणि त्यासोबत मोठ्या प्रमाणात स्टरलायझेशनचा प्रोग्राम हा देखील जे काही प्रचलित धोरण आहे त्या धोरणाप्रमाणे केंद्र सरकारची परवानगी घ्यावी लागते, तशा प्रकारची परवानगी आम्हाला घ्यावी द्यावी. कारण आता जो काही आपल्याकडे जंगलाचा किंवा बाकी जो एरिया आहे त्याच्या तुलनेत ही संख्या मोठी झालेली आहे आणि म्हणून स्टरलायझेशनचा देखील एक प्रोग्राम हातामध्ये घेण्याच्या संदर्भात आम्हाला त्यांनी परवानगी द्यावी. आणि अर्थातच ज्यावेळी एखादा बिबट हा नरभक्षी होतो त्यावेळी आवश्यकता असेल तर त्याला पुट डाऊन करण्याची पण परवानगी दिली जाते. तर अशा सगळ्या परवानग्या त्या ठिकाणी केंद्र सरकारने द्याव्या अशा प्रकारची मागणी करून आम्ही त्यांच्या मदतीने हा जो काही आता एक प्रश्न निर्माण झालेला आहे हाही प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
राज्यामध्ये अनेक राज्यामध्ये मोठ्या प्रकल्पांचा तुम्ही आढावा घेताय, मात्र काही प्रकल्पांमध्ये जे कंत्राटदार आहेत त्यांच्याकडून आपल्याला कामं वेळेत पूर्ण होताना पाहायला मिळत नाही. अशा कंत्राटदारांवरती काल तुम्ही ओरडताना पाहायला मिळत, काय सांगाल?
असं आहे की एकवीस प्रकल्पाचा काल मी आढावा घेतला आहे, जे राज्यातले आणि एम एम आर रिजनमधले महत्त्वाचे प्रकल्प आहेत. या प्रकल्पांमध्ये जी काही आपण नियोजित तारीख दिलेली आहे कंप्लिशनची, त्यापेक्षा जे प्रकल्प आता मागे पडलेले आहेत त्याच्या कंत्राटदारांनी आपण बोलवलं होतं. काही अडचणी कंत्राटदारांनी देखील सांगितल्या, त्या अधिकाऱ्यांना सांगून आपण सोडवायला लावल्या. काही ठिकाणी कंत्राटदारांचं काम स्लो होतं, त्या ठिकाणी त्यांना आपण तंबी दिलेली आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये जनरेशनल प्रोजेक्ट होऊ नये अशा प्रकारची त्या ठिकाणी मी सांगितले आहे. पाच पाच सात सात दहा दहा वर्ष प्रोजेक्ट चालतात हे आम्हाला मान्य नाही. प्रोजेक्ट वेळेत कंप्लीट झाले पाहिजे या दृष्टीनं वॉर रूमच्या माध्यमातनं त्याचं टास्क वाईज आम्ही डिव्हिजन केलेलं आहे. प्रत्येक टास्कला किती वेळ लागणार आहे त्या संदर्भातला निर्णय केलेला आहे आणि प्रत्येक टास्कचं मॉनिटरिंग कोण करेल अशा प्रकारची जबाबदारी देखील आपण फायनल केलेली आहे. आणि त्यासोबत ज्या काही अडचणी येतात त्या दूर करण्याची यंत्रणा देखील आपण तयार केली आहे.
देवेंद्र जी, आज मंत्रिमंडल में बीसीसीआई के बीसीसीआई में जिस तरीके से महिला खिलाड़ियों ने आ, काम किया उसको लेकर अभिनंदन प्रस्ताव किया गया, क्या चीजें हैं और कैबिनेट में क्या डिसीजन है?
काही वन विभागांना देखील आपण.
देखिए, आईसीसी महिला वर्ल्ड कप में हमारी महिला टीम ने बहुत अच्छी वहां पर प्रदर्शन करते हुए और पहली बार विमेंस आईसीसी वर्ल्ड कप को जीता है और पच्चीस साल तक तीन ही देश इस पर कब्जा जमाए हुए थे. पहली बार एक नया विनर, एक नया विजेता ये विश्व को मिला है. हमारी महिला टीम ने बहुत अच्छा प्रदर्शन किया है, इसलिए महाराष्ट्र के मंत्रिमंडल ने उन सभी का बहुत बहुत अभिनंदन किया. हमने अभिनंदन का उनके धन्यवाद का प्रस्ताव वहां पर पारित किया है. साथ में महाराष्ट्र की जो तीन हमारी लड़कियां उसमें खेलती है, जिसमें स्मृति मानधना है, जिसमें जेमिमा रॉड्रिग्स है और जिसमें राधा यादव है, इनका उचित सम्मान ये महाराष्ट्र सरकार करेगा, ये भी निर्णय इसमें लिया गया है. और जब भी ये पूरी टीम मुंबई में होगी तब टीम का भी हम लोग सम्मान करेंगे, ऐसा भी निर्णय हमने लिया.
तेंदुओं को लेकर के भी एक केंद्र सरकार से बातचीत करने का जो फैसला लिया गया।
ये जो पूना और अहिल्यानगर का सारा इलाका है, यहाँ पर अभी तेंदुओं की संख्या करीब तेरह सौ तक पहुंची है और अभी हाल ही में पिछले कुछ दिनों में मैन एनिमल कॉन्फ्लिक्ट में बड़े पैमाने पर लोग मृत्यु लोगों की मृत्यु हुई है. इसके चलते एक गुस्सा भी लोगों में है और लोगों को लगता है कि इसमें कोई ना कोई उपाय किया जाना चाहिए. तो इसके ऊपर काफ़ी हमने चर्चा की और चर्चा करने के बाद ये फैसला लिया है कि जहां एक और जो तेंदुआ नरभक्षी होता है उसको पुट डाउन करने का भी एक कभी कभी आपको निर्णय लेना पड़ता है, तो ऐसे समय वो निर्णय लिया जाएगा. लेकिन एक बड़े पैमाने पर ये तेंदुओं को पकड़ के उनको रेस्क्यू सेंटर में देना, ये भी एक मुहिम हम लोग हाथ लेना चाहते हैं और साथ में हम लोग इनका स्टरलाइजेशन भी करना चाहते हैं. लेकिन इन दोनों के लिए अपना कानून बहुत कड़ा है, उसमें सेंट्रल गवर्नमेंट की भी परमिशन हमको लेनी पड़ती है. तो हम सेंट्रल गवर्नमेंट के पास एक जस्टिफाइड इस प्रकार का प्रस्ताव भेज रहे हैं, जिसमें हम लोग ये दिखाएंगे कि एरिया कितना है, संख्या कितनी है और इसलिए ये करने की क्यों आवश्यकता है. केंद्रीय मंत्री महोदय से कुछ चर्चा मेरी हुई है और निश्चित रूप से उनकी भी परमिशन इसमें मिलेगी, तो हम लोग जरूर इसके ऊपर कार्रवाई कर रहे हैं.
देवेंद्र जी, आज सर.